ई सायकल वाटप करून दिव्यांगांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविले रघुवंशी दांपत्यानी. दिव्यांगाच्या चेहऱ्यावर हास्य देणारा उपक्रम राबवित पालिकेत आमदार निधीच्या माध्यमातून ई सायकली वाटप. दिव्यांगांनी रघुवंशी परिवाराचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला तसेच पालिकेच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तीस दिव्यांग लाभार्थींना ई सायकलीचे वाटप. स्थानिक आमदार निधीतून दिव्यांग व्यक्तींना दिलासा देणारा उपक्रम आज नंदुरबार नगर परिषदेतर्फे राबविण्यात आला. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींना ई सायकलचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यासह नगरसेवक नगरसेविका उपस्थित होते. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने स्थानिक आमदार निधीतून ई सायकलचे वाटप करण्यात आले. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते आज तीस लाभार्थ्यांना ई सायकल सुपूर्द करण्यात आले. यापूर्वी तीस अशा एकूण साठ ई सायकली लाभार्थ्यांना वाटप करण्यात आल्या आहेत. शासनाच्या कल्याणकारी योजना गरजूपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असून जिल्ह्यातील प्रत्येक गरजूंना ई सायकली देण्यात येतील. दिव्यांगांच्या जीवनात बदल घडवणारा हा उपक्रम पुढेही सुरू राहील, अशी माहिती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी यावेळी दिली.
आत्ता मला वाटतं आमदाराच्या स्थानिक विकास निधीतून पंचवीस सव्वीसमधून मी चोवीस सायकली वाटल्या, एकूण तीस सायकली घेतलेल्या आहेत. याच्यापूर्वीसुद्धा आपण मला वाटतं तीस सायकली वाटल्या. आणि जो गरीब आहे त्याला शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नाही. जो ऐंशी टक्क्याच्या खाली अपंग आहे, ऐंशी टक्क्याच्या वर जर अपंग राहिला तर त्याला सरकार देते ई बाईक, पण ऐंशी टक्क्याच्या आत जर एकोणऐंशी बी राहिला तरी त्याला लाभ मिळत नाही. म्हणून माझ्या स्थानिक विकास निधीतून नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्ह्यातला बी जो अपंग माझ्यापर्यंत पोहोचला, मग आजही मी शहादा तळोदाच्या लोकांना सुद्धा दिलेले आहेत. आणि भविष्यामध्ये नंदुरबारचा, नंदुरबार तालुक्याचा, नंदुरबार शहराचा एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. त्या माणसाला स्वाभिमानाने समाजामध्ये फिरता यावं याच्यासाठी त्यांना ई बाईक देण्याचा माझा प्रयत्न आहे.
आदरणीय आमदार चंदू भैया रघुवंशी साहब, इनकी तरफ से हमें इलेक्ट्रॉनिक बाइक मिली. हम अपंग थे, हम चलने के लिए बहुत तकलीफ होती थी. उनका हमारे हमारी तरफ से बहुत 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 आभार है आदरणीय चंदू भैया.